नांदूर विठ्ठलवाडी टाकेवाडी तालुका आंबेगाव येथे गेल्या दीडशे वर्षांपासून परंपरा असलेल्या श्रीरामनवमी जन्म उत्सवाला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली असून या उत्सवानिमित्त अखंड हरिनाम सप्ताह व संत तुकाराम महाराज गाथा पारायणाचे आयोजन करण्यात आले आहे. सदर सप्ताह रविवार दिनांक तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सुरू झाला असून व त्याची सांगता रविवार दिनांक तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. पंधरा दिवस आयोजित केलेल्या या अखंड हरिनाम सप्ताहास राज्यभरातील विविध नामांकित कीर्तनकारांची कीर्तनं व प्रवचने होणार असून दररोज सकाळी व संध्याकाळी उपस्थित भाविक भक्तांना अन्नदानाचे आयोजन करण्यात आले आहे. तसेच दररोज पहाटे काकडा भजन, सकाळी गाथा पारायण, गाथा भजन, सायंकाळी प्रवचन, हरिपाठ, रात्री कीर्तन व हरिजागर होणार आहे. या सप्ताहासाठी नांदूर विठ्ठलवाडी टाकेवाडीसह पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांनी उपस्थित राहावे असे आवाहन समस्त ग्रामस्थ यांच्या वतीने करण्यात आले आहे. सदर कार्यक्रमाला व भोजन बनवण्यासाठी गावातील वस्तीनुसार सर्व महिला, ग्रामस्थ, तरुण हे एकजुटीने एकत्र येत जेवण बनवत असल्याची परंपरा आजही अबाधित आहे.
चालल वनाला ग सईबाई, चालल वनाला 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 वनाला, चांद्याची घुंगर यांच्या धनुष्य बाणाला ग सईबाई, धनुष्य बाणाला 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 बाणाला. रामाचं घेतलं लक्ष्मणाचं येईना ग सईबाई, मनात येईना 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 येईना, रातन दिवस राम मुखीचा जाईना ग सईबाई, मुखीचा जाईना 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 जाईना. राम लक्ष्मण दोघीच ग दोघ जण ग सईबाई, दोघीच दोघी जण बाई जण ग जण बाई जण. राजा मारुती अंजनीचा पहिलवान ग सईबाई, अग पहिलवान बाई वान गवान बाई वान.
गेले दीडशे वर्ष आम्ही सर्वजण नांदूर, विठ्ठलवाडी, टाकेवाडी सर्व ग्रामस्थ जी दीडशे वर्षापूर्वीची आमची परंपरा श्रीराम जन्मोत्सव या ठिकाणी साजरा केला जातो. कालपासून श्रीराम जन्मोत्सवाला स- सुरुवात झाली. कालचं पहिलंच कीर्तन शर्मा महाराज यांचं या ठिकाणी झालं आणि आज गावबापा घोडेकर महाराजांचं कीर्तन या ठिकाणी होणार आहे. चिखले मंडळी एक यांची आज अन्नदान प पंगत या ठिकाणी होणार आहे. अन्नप्रसादासाठी तुम्ही जर बघितलं की दीडशे वर्षापूर्वीची प- परंपरा चाललेली आहे पुऱ्यांची, या ठिकाणी सर्व महिला आमच्या चिखले मंडळी एक नंबरच्या सगळ्या महिला एकत्र येतात आणि आम्ही सर्वजण ग चिखले मंडळी ग्रामस्थ या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन या ठिकाणी करत आहे. आमचे आजपासून रविवारपर्यंत म्हणजे पंधरा दिवस हा श्रीराम जन्मोत्सवचे या ठिकाणी कीर्तन कार सेवा या ठिकाणी होणार आहे. आपण सर्वजण रविवारी श्रीराम जन्मोत्सवाच्या दिवशी आपण उपस्थित राहावे ही सर्वांना विनंती या ठिकाणी करत आहे.
च्या माळ्याच्या निमित्ताने आज जेवणाचा कार्यक्रम संध्याकाळी आहे आणि त्या प्रकारे त्याप्रमाणे सर्व आमचे चिखले मंडळी एक नंबरचे सगळे उपस्थित आहेत तिथं.
एक नंबर काय
आता चिखले नंबर एक आणि चिखले नंबर दोन आहेत.
जथे दोन आहे का?
हा, जते दोन आहेत. तर एक नंबरची माळ आहे आजला. आणि परंपरा म्हणजे जवळजवळ आज माझं वय सत्तर आहे जवळजवळ, तर त्याच्या पूर्वीपासून सुद्धा या ही परंपरा चालू आहे आत्तापर्यंत.
काय परंपरा आहे माळ्याची परंपरा? पुऱ्याचं जेवण घालायचं.
पुरीचं जेवण आहे,
पहिले लोक ते याच्यावर लाटत नव्हते, गुडघ्यावर त्याला तेलच्या म्हणायचे ना.
गुडघ्यावर करायचे, गुडघ्यावर करायचे, गुडघ्यावर करायचे.
मग तीच परंपरा तुम्ही तुम्ही पाहिली ते.
का पाहिलेले आहे ना, कांद्याची चटणी पुरी आणि पुरी बनवायचा कार्यक्रम गुडघ्यावर असायचा, लाटणे वगैरे असं काही नव्हतं.
हां हां पुरुष लाटायचे, पुरुष लाटा पुरुष हे करायचे ना.
हां हां, पुरुषही बनवायचे, पुरुषच बनवायचे.
मग तीच परंपरा अखंडित चालू ठेवलेली
तीच परंपरा चालू ठेवलेली आहे, नाही चालू राहणार, ही बंद नाही होणार कधीच.
आणि ही चालू राहील असं तुम्हाला वाटतंय?
या बातमीचे प्रायोजक आहेत Sita Motors service and spares. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, चाळीस बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर छप्पन्न सदुसष्ट.